आज धर्मवीर छावा संघटनेच्या वतीने छत्रपती संभाजीनगर येथील अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाला एक निवेदन देण्यात आलं. गेल्या काही 5 ते 6 महिन्यापासून अण्णासाहेब पाटील विकास आर्थिक महामंडळाचे एक तर बँका प्रकरणं करतच नाही, बिना तारण कर्ज देण्यास बँका टाळाटाळ करत आहे. पण ज्यांचे काही कर्ज झालेले आहे त्या लाभार्थ्यांना गेल्या 5 ते 6 महिन्यापासून व्याज परतावा थांबवलेला आहे. अशा अनेक केसेस महाराष्ट्रामध्ये आणि सगळ्या जिल्ह्यामधून फोनद्वारे तक्रार आमच्या संघटनेकडे आली होती. त्याच अनुषंगाने आज छत्रपती संभाजीनगर येथील कार्यालयामध्ये प्रवीण पाटील यांची भेट घेऊन त्यांना सविस्तर चर्चा करून त्यांना एक निवेदन देण्यात आलं. येत्या काळामध्ये जर अण्णासाहेब पाटील विकास महामंडळाचे व्याज परतावा जर संबंधित उद्योजकांच्या खात्यात जमा न झाल्यास धर्मवीर छावा संघटनेच्या वतीने अण्णासाहेब पाटील विकास आर्थिक महामंडळावरती मुंबई येथील त्यांच्या कार्यालयावरती तीव्र स्वरूपाचे असे आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा आज मंडळाला देण्यात आला. धन्यवाद.